लावली ती मी टाकी भरत. आता लाईट गेली का पंचायत होतं. टाकी भरली आपली, इथनं पूर्ण भरली टाकी. सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे मंगळवार. तर आजचा आमचा लावणीचा लास्टचा दिवस आहे. आज थोडीशीच राहिले तर फायनली आज होईल. आठ दिवस झाले पूर्ण. आज मंगळवारीच हात लावलेला, आज मंगळवार आला. तर कंटिन्यू राहा व्हिडिओत, मी काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. तर चला आता मी चहा उकलत ठेवले आतमध्ये आणि हिला मी दूध दिलता. हिने मला हैराण केले. चहा मी दूध काढत नव्हतं, तिला धीर नव्हता. बालदीतून दूध काढून ठेवीत होतं फ्रीजमध्ये. तर तिने एवढी मला हैराण केली ना, मला दूध म्हणजे तिला दूध पाहिजे होता, तिला दूध टाकला. तर आता हिने पण मला पण चहा ठेवले. तर चला, अजून काही मुलं उठली नाही, मुली झोपल्या. शाळेत जायचं आहे त्यांना, काल सुट्टी होती त्यांची, तर आज शाळा आहे. आता मुली जातील शाळेत, पण झालेली आहे. चहा पाणी पिले, बाबा पण आराम करताना आणली. आता आता माणसानं आणली, एक दोनच माणसं आहेत म्हणून आज आराम चालले बाबा त्यांचा. आणि कपडे पण झाले ना इकडं माझं, ते पण मशीनला टाका, ते टाकायचे आहे. दुसरं मुली आंघोळ करतील तेव्हा. आणि हे कपडे झाल्याने नंतर वाळत टाकायला जाईन वरती, नाहीतर आई येईल वाळत टाकून. भांडी लावली ना तशीच आहेत, नाही पण आता घासून घेते. पियाला पण घेतला. शेतावली माणसं आल्या जेवायला, त्यांना जेवायला द्यायचं आहे आता गरम गरम करून सगळा. शालेन चालल्या तर त्यांना आता ब्रेड गरम करून देते खायला, बटर लावून. थोडंसं बटर लावू दे, म्हणजे चवीला लागतील आणि त्या खातील. प्रियांशी बघा नाटका भाजी कापताव तर त्याला मला घ्यायला लागतं, म्हणजे तो मला काही सोडतच नाही. ते बघ आता निघला, आता चालला झाला काम. कधीपासून मला हैराण केलेलं आहे. तर आता भाजी कापून घेता पटापट. आणि बाबांना भाजी कधीपासून मला तो घालून नाही देत. भाकरी टाकल्या मी बाबांना दोन, आणि आता ही भाजी घालता. आणि या माणसं शेतावली की जेवून गेली. तर आता तर आता माणसां जेवून गेली आणि इकडं पाणी पण ठेवले मी भाताला गरम करत ना, भाजी पण पटकन टाकता ना. आई तिकडे पिड्डा निवडते, दुपारची पिड्डा भात बनवायचा आहे ना बाबांना ना वांगा बटाट्याची भाजी. जेवण वगैरे झालं मगाशीच आणि आता काम चालू केले मी कपडे धुलायचा.
इकडं सर्व कपडं कपडं सर्व काढल्या आणि इकडं तिकडे कपडं पडलं त्यांना येतं जुळलेलं होतंच साड्या सगळ्या. आता इकडच्या घड्या करून घेत आहोत. आपण एक वस्तू ना भेटली ना काय सगळा पूर्ण सामान वापरता एक वस्तूसाठी भेटली नाही तर तर त्याच्यामुळं सगळा सगळा इकडं तिकडं झाले. तर सर्व सारखं करता आता. इथं काढल्या कपडं प्रियांश काही माझे आहेत, काही माझ्या साड्या आहेत, तर सगळ्यांना व्यवस्थित लावता. इथे या लावलेल्याच आहेत आणि सगळं सा सगळं सेट करता इथं व्यवस्थित करता. आता हा पण कपाट व्यवस्थित करायचा आहे. आपण इकडे तिकडे नुसतं वाकरा वाकर केला ना सगळ्या पडल्या, त्यांना सगळ्यांना एकसारख्या जुलता हा ठेवता व्यवस्थित. इकडं पण काढल्या आणि हे पण न्यायचे आहेत तिकडं त्या अलमारीन ठेवायला, सगळ्यात जुलून घेतो. बाकीचं वर्षी आणलेलं कपडं त्यांना थोडा वालत ठेवल्यान, थोडा वेळ फॅन लावू बरं आणि थोडा वालू दे, दमट दमट आहे नाही तर मग वास मारतं कपाटान. एसी आहे इकडच्या तिकडं बंद चालू बंद चालू ते बा तसं काही ना काही चालूच आहे ना. एवढं कंटाळा आले ना, पण आता क काम हाताने घेतले तर करूनच घेत आहो, नंतरचा नंतर बघू. आणि मुली पण गेल्यात शाळेत, त्याच्यामुळं जरा प्रियांश एकटाच आहे म्हणून करून घेऊ दे पटापट काम. आणि आता माणसां शेतावला पण आपला लावून पूर्ण झाला आज. आता माणसं गेल्या तिकडं डेकणा लावायला. आता मी गेलो असतो तिकडं पण प्रियांश काही राही ना, तिकडं जायचं होतं आम्हाला घटा साफ करायला तिथं शेतावरती. तर ती दोन माणसं आहेत ती गेल्यात आणि आई त्यांच्यासोबत गेले सर्व. आम्ही बी टाकले ना तेवढं आले तेवढं लावायचं आहे. आणि बाबा आवाज देतात म्हणा, बाबा आवाज दिलता तर कशाला चहा ठेवायला. बाबांचा काय कुठल्या पण टायमाला आमचे चहा असते, चहा पाहिजे त्यांना दोन कप. तर ते चहा ठेवते पटापट आणि आपल्या नंतर कामाला सुरुवात. आणि भांडी घासून घे झालती आणि आता परत ही निघल्यात. बाबा जेवले नव्हते, बाबा जेवलं आणि भात वगैरे काढले मी ना, गॅस वगैरे पुसून घेतले, सगळी साफसफाई केली इथली. कपड्यांचे पण घरे सर्व घालून झाल्या, इकडं पण ठेवलं व्यवस्थित, हे पण झालं आणि इकडं पण लावल्या, सगळं लावून घेतला कबड. तोपर्यंत आपलं काम करू. झालं. संध्याकाळची वेळ पण झालेली आहे, साडेपाच वाजलेले संध्याकाळचे. आणि ते काही चेहऱ्यावर लागले म्हणजे काय नाही. तर आता मी उन्हावण्याला पण तिकडं पाणी ठेवले आणि चूल पण पेटवले इकडं. हे बघा इकडं चूल पण पेटले. मामासांना पाणी ठेवले तापत, तर ती मामासा शेतावरती आहेत. या लावतान म्हणजे आम्हा या नेल्या दुधी आणि शिरोले काय आलेलं ताणं होतं ना, दुधी आणि शिरोल्याचं ते ताणं होतं ते नेल्यान लावायला. तर गेल्यान ती लावायला. तर ती येतील आता बरं भिजून, थोडंसं पाणी पण पडतं, आई पण त्यांच्यासोबत आहे. मग माझं पण इकडं उन्हावणे आले, उन्हावणीला पाणी आले ना, पीठ पण घेतले मी. आता दांडलते उन्हावणी आणि भाकरी भाजून घे. काही भाकरी टाकून देणार नाही, तो झोपले हल्ली, त्याला झोपवले तोपर्यंत दांडलते, मलू बिलून ठेवते. तो उठला ना, खेळला ना, तेव्हाच भाकरी टाकायला घेईन, त्याशिवाय भाकरी टाकायला घेणार नाही. का तर तो ना भाकरीनं काही बसून देणार नाही ना, मग भाकरीनं बसला ना उठायला लय कंटाळा येतं. त्याला आधी खेळवीन, तो आता झोपले, तो लगेच उठत, त्याची काही झोप एवढी नसते. आता उन्हाने दांडून मलू मिलून ठेवते, तोपर्यंत तो उठलच, मग तेव्हा भाकरी टाकायला घेईन. भाकरी पण झाल्या आणि प्रियांश पण उठला. भाकरी झाल्या आणि आलो घरात ना, लगेच प्रियांश आला झोपतली उठून. त्याला आता घेतले मी वडापाव खावाला, त्यानं माझ्या मिठ्या मारतो तो, तर त्याला मी बा इथे वडापाव आणले, वेदूने आणून दिलता. ठिकाणी क्लासला जायच्या अगोदर त्याला वडापाव आणून दिलता. आता वाजले, आता माझी भाजी घालायची. आता प्रियांश थोडासा वडापाव खावते आणि लगेच भाजी घालून घेते. दोन माणसं आहेत ना, त्यांना पण जेवायला द्यायला लागेल. तर भेटूया नंतर. पिऊ पिऊची नाटकं बघ, पिऊ खायची नाटकं पिऊची. दोन घास खाल्ले आणि आता तिसऱ्या नाटक चालू केले त्याने. जेवायला बसलेले आहेत ना, तुम्हाला दाखवते आज जेवणात काय काय बनवले ते. चला बघूया. बनवलं खिचडी भात, मूग सुकं मूग,
झाकण नको देऊ आता. म्हणजे काढून ठेवले.
हे बनवले डाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओत. तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.